हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. आज मी आलो आहे होटगी रोड या परिसरातील एका घरामध्ये. त्या घरामध्ये जो बगीचा दिसतो तुम्हाला तो खूप सुंदररित्या तयार करण्यात आलेला आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण खूप सुंदर अशी स्टोरी आज आपल्याला पाहायला आणि ऐकायला मिळणार आहे. तर सुरुवात करणार आहोत आपण या बगीच्यापासून. माझ्या या अवतीभोवती तुम्हाला दिसत आहेत खूप सुंदर सुंदर झाडे दिसत आहेत आणि खूप चांगले फळांची, फुलांची, सगळ्या प्रकारची झाडे तुम्हाला इथं पाहायला मिळतील. आणि ही नेमकी बाग कुणी फुलवलेली आहे, कशा पद्धतीनं त्यांनी फुलवलेली आहे, एकूण यामागचा प्रवास काय आहे, सगळंच आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाऊयात आपण ही बाग ज्यांनी फुलवली त्या मीना मोकाटे मॅडम यांच्याकडे. मॅडम, Positive Stories या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय सांगाल, एवढी सुंदर बाग आम्हाला पाहायला मिळते आणि सोलापुरातल्या या होटगी रोड परिसरात तर एवढी वर्दळ असते वाहनांची, गर्दी तुफान आहे आणि त्याचबरोबर सिमेंटचं जंगल आपण नेहमी म्हणतो तसं हे जंगल खूप इथे दिसतंय, पण त्या सिमेंटच्या जंगलामध्ये आतमध्ये एक सुंदर अशी बाग तुम्ही फुलवलेली आहे.
होय. <chuckles>
कधीपासून हा प्रवास सुरू आहे मॅडम, काय सांगाल? थोडक्यात परिचय तुमचा सुरुवातीला करून द्या.
हां. हां, नमस्कार. नमस्कार. मी मीना मोकाटे. मूळची पुण्याची आहे मी आणि सोलापुरात 40-41 वर्षापूर्वी मी आले लग्न होऊन.
बरं.
पण त्यावेळेचं सोलापूरचं वातावरण विचार केला तर वर्षाला जेमतेम 14-15 इंच पाऊस पडायचा आणि सगळीकडे रखरखीत होतं, धुळीची वादळं असायची, टेम्परेचर 46-47च्या पुढे जायचं.
हो, खरं आहे. हं, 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 हं.
तर मला माझ्या दृष्टीने ते खूप अवघड गोष्ट होती.
हं, हं, हं.
तर आपण आज ना उद्या थोडी बाग फुलवू म्हणून सुरुवातीच्या काळात गच्चीवर फुलवली होती मी.
बरं. बरं.
तिथे 25-30 गुलाब वगैरे होते.
हं, हं, हं.
भाड्याचं घर होतं. पण नंतर माझ्या घरात आल्यानंतर 2004पासून मी झाडं लावायला सुरुवात केली आणि मग ते करत असताना एक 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 वाढत गेलं.
हं. हं. बरं.
ह्या झाडाला अमुक झाड लावलं तर त्याला ऊन खूप लागतं आहे, मरतं आहे, उन्हाळ्यात पाणी कमी पडतं आहे, पाणी आलं नाही तर दूरवरून बोरचं पाणी आणायला लागायचं आणि सगळी जमीन खडकाळ आणि मुरबाड होती.
बरं. हं, हं, हं. हं, हं. बापरे! हं. हं, हं, हं.
मग खड्डे घेतले चांगले, जसं जमेल तसं दरवर्षी एक एक झाड लावत गेले आणि मग ह्या झाडाची सावली त्याला, त्याची ह्याला, असं करत ती एकमेकांच्या साथीने हळूहळू मोठी होत गेली झाडं.
हं, हं. वाह! हं, हं, हं. होत गेली. म्हणजे जवळपास 16 वर्षांची ही मेहनत आहे.
हो, हो,
16 वर्षांची मेहनत आपण ही सगळी पाहतो इथं. सगळ्या प्रकारची म्हणजे फुलांची काही झाडं असतील, फळांची काही झाडं आहेत, सगळ्यांची माहिती आपण मॅडमकडून घेणार आहोत.
हो.
मॅडम, सुरुवात आपण करूया इथून, या झाडापासूनच.
चालेल. हे एक्झोरा आहे.
हं.
असं सीझनमध्ये चिक्कार फुलतं, लाल बुंद फुलांनी मन मोहून जातं अगदी.
हं. बरं.
त्यामुळे प्रवेशद्वारालाच दोन ठेवली, दोन बाजूला दोन मी एक्झोराची झाडं.
नक्कीच. म्हणजे आत आल्यानंतर सुद्धा खूप प्रसन्न वाटतं अशी बहरलेली फुलं पाहिल्यानंतर.
हां, हो, हो, हो. आणि त्याच्याभोवती डुरांडाची झाडं लावली आहेत, गोल्डन डुरांडा.
हं. बरं.
ते एक त्याला आळं केल्यासारखंही झालं आणि दिसायला गोल्डन डुरांडाही छान दिसतो.
बरं. छान दिसतं. हो, खूप सुंदर दिसतोय तो.
हो हो, संरक्षणही मूळ झाडांना मिळालं आहे.
आळंही झालेला आहे आणि नक्कीच.
हां, काही शोभेची झाडं आहेत, बाहेरही लावलीत पिवळ्या फुलांची, हेही त्यातलाच एक प्रकार आहे.
बरं. हां. हं, हं. बरं. इकडे आपल्याकडे काजूचं सुद्धा झाड आहे म्हणून मी ऐकलं होतं मॅडम खरं तर.
हो हो हो, हे इकडे काजूचं हे झाड आहे ना.
तर
आपल्या इथे सोलापूरमध्ये मी 2-4 वेळा लावायचा प्रयत्न केला काजूचं झाड, पण ते जगलं नाही उन्हाळ्यामध्ये.
हं, हं. बरं, बरं.
मग हे एक वेगळी व्हरायटी होती, वेंगुर्ला 5 म्हणून, आता त्याच्यात अजून पुढच्या व्हरायटी निघालेल्या आहेत.
हं, हं. बरं. हं, हं. बरं.
मग ही झाडं लागतात सोलापूरमध्ये पण.
हं. मी खरं तर पहिल्यांदाच सोलापुरात काजूचं झाड पाहतोय खरं तर.
आणि हां, 100-125 काजू, म्हणजे ती काजू फळं पण खायला चोथा जरी हे लागतो, जरा बिटर असतो, पण फळ अतिशय रसाळ असतं, खूप छान लागतं फळ.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरं.
आणि काजू पण आहेत काढलेले, ते दाखवते मी तुम्हाला नंतर.
अरे वाह! क्या बात है! क्या बात! पण आपल्या या सोलापूरच्या या अत्यंत उष्ण वातावरणामध्ये हे झाड व्यवस्थित फुलतं का मॅडम?
सुरुवातीला मोठं होईपर्यंत जरा जपायला लागतं, जरा उन्हाळ्यात त्यांच्याशी बोलूनच त्यांना सांगते की सांभाळून घ्या, पाणी थोडं आहे म्हणून, पण जगतात ती.
बरं. हं, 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 हं.
आणि जैविक खत जसं माझं जास्त पडायला लागलं ना घरचंच, तेव्हापासून ते काहीच नाही त्या झाडाला.
जगतात. हं, हं. हं. नक्कीच. आपण जैविक खताचा तुमचा जो प्रयोग आहे तिकडे आपण वळणारच आहोत मॅडम.
हो हो हो
त्याचबरोबर काही पपईची पण वेगवेगळ्या प्रकारची झाडं दिसत आहेत.
हो, ही पपई आहे, तैवान पपई आहे, पण ती माझ्या खताच्या ह्याच्यातूनच आपोआप उगवलेली रोपं आहे, बी असतं त्याच्यातूनच हे झालं.
तैवान पपई. बरं, म्हणजे खतामध्ये जी बिया होत्या. अच्छा. बरं. आणि आता इथे मला पाहायला मिळतो हा आवळ्याचं झाड तर खूप सुंदर आहे आणि अक्षरशः फळांमध्ये हे झाड किती वाकलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे एवढा बहर आलेला आहे या आवळ्यांचा आणि खूप सुंदर दिसतंय मॅडम.
खूपच आवळ्यानी यावेळेस अगदी म्हणजे सगळंच बहार संपल्यावर त्याला विश्रांती द्यायला पाहिजे, इतकं त्यांनी बहार दिला.
नक्की मॅडम. म्हणजे पहा ना, म्हणजे इथं मला थांबायला सुद्धा एवढा आनंद वाटतोय ना अक्षरशः या झाडापाशी. पाहतोय आपण म्हणजे एक एक घड एवढा वजनदार दिसतोय आहे हा. वा, खूप सुंदर मॅडम, खूप सुंदर. म्हणजे याच्या मागे तुमची मेहनत सुद्धा तेवढीच आहे. तर या झाडाला किती वर्ष झाले मॅडम साधारण आवळ्याच्या झाडाला?
ह्याला एक 5-7 वर्ष झाली,
5-7 वर्ष. बरं. आणि 5-7 वर्षाच्या या मेहनतीमध्ये
खूप नाही, पण दरवर्षी थोडे थोडे येत गेले, कधी 50 कधी 60, पण यावर्षी म्हणजे अगदी रेकॉर्ड ब्रेक, 1000च्या पुढे आवळे आहेत.
रेकॉर्ड ब्रेक. वा वा, क्या बात. या आवळ्याला काय म्हणतात मॅडम नेमकं?
हा डोंगरी आवळा आहे, आयुर्वेदामध्ये उपयोगाचा आहे.
डोंगरी आवळा जो. बर.
त्याचा मोरावळा करता येतो, लोणचं करता येतं, सुपारी करता येते.
हं, हं. बर. हं.
मी यावर्षी च्यवनप्राश केला आहे, <laughs> प्रयोग तो पण केला, सुंदर झाला च्यवनप्राश.
अरे वा, क्या बात! एक वेगळा प्रयोग सुद्धा तुम्ही करून नक्कीच, नक्कीच मॅम. खूप सुंदर आपल्याला पाहायला मिळतंय की आवळ्याचं एवढं सुंदर बहरलेलं झाड मी तरी सुरुवातीला पाहतोय. कारण झाडाची उंची, झाडाची एक फांदीसुद्धा तुटलेली आहे, तरीसुद्धा कसल्याही प्रकारचा म्हणजे त्या फळांवरती परिणाम झालेला नाही आहे. फळं ज्या पद्धतीने आली पाहिजे त्या पद्धतीने आलेली आहेत मॅडम. याच्या मागचं खरं कारण म्हणजे तुमची मेहनत आहे असं म्हणायला हरकत नाही आहे.
तर आता आपण ज्या विषयाकडे वळतोय तो विषय म्हणजे जैविक खत. आपण नेहमीच जैविक खताच्या बाबतीत सगळेच जण आग्रही असतो की जैविक खताचा जर वापर केला तर नक्कीच उत्पादन चांगलं मिळतं आणि त्यातून सेंद्रिय पद्धतीचं उत्पादन आपल्याला मिळतं नेहमीच. तर मॅडमनी खूप छान पद्धतीने जैविक खताचा प्रयोग केलेला. मॅडम, सगळीच माहिती आम्हाला व्यवस्थित तुम्ही सांगा मॅडम.
हां, पूर्वी मी काय केलं होतं, एक खड्डा केला होता इथे आणि त्या खड्ड्यामध्ये कचरा टाकायची.
बरं. बरं.
त्याच्यात नाही काही वेली यायच्या, भोपळ्यांच्या त्याला फळं लागायची. पण त्या खड्ड्याचा दुरुपयोग असा व्हायचा की त्यात उंदीर आणि हे खूप यायचे आणि उंदरांना खायला साप यायचे.
हं, हं. हो. हो, हो, हो.
त्यामुळे ते बंद केलं आणि हे बॅरल केलं.
हं, हं. बरं.
मग याला सगळी बाजूनी एक एक इंचाचे भोकं पडलेत, खाली पण भोकं पडले की त्याचं एक्सेस वॉटर असतं ते गळून गेलं तर तेही झाडांसाठी पौष्टिक असतं.
होल केलेलंच. हं, हं. बरं, बरं. हं, हं, हं. बरं, बरं, बरं.
आणि मग ते मी ठेवतानाच एका झाडाच्या जवळ ठेवलं आहे आणि तिथे ते पाणी पडत राहतं.
हं, हं. हं, हं.
आणि एक हवा म्हणजे आतमध्ये समजा काही गरम असेल खूप तर ते कमी होण्यासाठी म्हणून असा एक पाईप घालून ठेवला त्याच्यातनं आणि ह्याच्यामुळे हां बाहेर काढण्यासाठी.
हं, हं. बरं. हं. त्यातली जी उष्णता आहे ती बाहेर पडावी. बरं.
आणि मग रोजचा कचरा घरातला असो, बागेतला असो, फळांचा, भाज्यांचा, जे जे असेल, चहा कॉफीचा चोथा, हे सगळं मी ह्याच्यामध्ये घालते.
बरं. बरं. हं. हं. हं, हं, हं. बरं.
निर्माल्य असतं रोजचं झाडांचं.
बरं, बरं. बरं.
आणि खाली तर तुम्ही बघताच आहात आत्ता कितीतरी कचरा पडलेला आहे, तो सगळा मी ह्याच्यात भरत जाते.
हो, हो. तो सुद्धा कचरा. बरं, बरं.
मग तो पावसाळ्यात जरा भराभरा कुजतो.
बरं, बरं.
आता ह्या लेअरपर्यंत बघाल तर तुम्ही खत झालेलं आहे. आता इथून एक महिनाभर मी अजून भरणार ह्याच्यात कचरा आणि महिन्याभरानं ते झाकून ठेवणार आणि मग माझा कचरा इतरत्र मी तो साठवत जाणार.
हं, हं, हं. बरं, बरं. हं, हं. साठवता. साधारण
आणि मग ते 1-1.5 महिना ठेवणार झाकून, बाहेर मोकळं करायचं.
हं, हं. हं, हं.
आणि मग अशी मोठी चाळणी, कारण हे बराच प्रमाण मोठं आहे, त्यामुळे मग मी एक मोठी गवंड्याची चाळणी असते तसं घेऊन चाळून घेते ते.
मोठं आहे. हो, हो. चाळणी. हं, हं. बरं.
आणि मग प्रत्येक झाडाला 2-2 टोपल्या खत होतं.
वाह! वाह!
150 किलोपेक्षा जास्त होतं खत माझं.
आणि साधारण याला किती वेळ लागतो मॅडम?
माझ्याकडे वर्षभर मी म्हणजे एक 8 महिने तरी कचरा भरते याच्यात.
साठवता. हां.
8 नाही 10 महिने भरते, नंतर 1 महिना पूर्ण बंद करते आणि मग 12व्या महिन्याला मी काढते सगळं.
बरं. हं, हं. म्हणजे दर वर्षाला साधारण एक 150 किलोचं जैविक खत तुमच्याच या बगीचेमध्ये मिळतं.
हो, सहज सहज सहज. आणि ह्या व्यतिरिक्त जो कचरा इतरही बारीक सारीक असतो तो डायरेक्ट झाडातच टाकते, त्यामुळे तो तिथे हे खत टाकलं की तो आपोआपच.
हं. झाडाचाच असतो. हं. कुजतो, तिथेच कुजून जातो.
हां. आणि त्याला सुरुवातीला मी डिकम्पोस्टिंग आणलं 1-2 वेळा, ते सुरुवातीला वापरायला लागतं.
बरं, बरं. हं.
आता मी ह्याच्यातलं चाळ असते वरची, तीच जर घातली तर ती चालू शकते विरजण म्हणून.
हं, हं, हं. हं. म्हणजे विरजण म्हणून जसं आपण दह्याला वापरतो त्याच पद्धतीनं.
हो. आणि बागेत कुठेही गांडुळं दिसली तर ती त्याच्यात टाकून देते.
हं.
म्हणजे मग आता ओलाव्यात तर खूप गांडूळं असतात, जरा जमीन उकरली की मग त्या गांडुळांचाही उपयोग.
हां, हां, हां. गांडूळ येतात. हो, हो. हं, हं, हं.
तेवढ्यासाठी वेगळी गांडुळं नाही आणली मी, कारण ती आपल्या हवेला टिकतातच अशातला भाग नाही.
बरोबर. हं, हं. असं नाही आहे. बरोबर.
हां.
साधारण मॅडम, जैविक खताचा ज्यावेळेस तुम्ही विचार केलात, तर तुम्हाला हे सुचलं कसं की हे करावं म्हणून मॅडम?
सुचलं कसं म्हणजे बाहेर बघतच होते की कचऱ्यापासून चुरा केला तर त्याचा भुगा होतो आणि शेवटी प्रत्येक जीव शेवटी मरणार, त्याची माती होते.
हं. हं, हं. हो. हं, हं, हं. म्हणजे कधी प्रत्येक वेळेस काय होतं, की आपण एवढी मोठी बाग करतोय, आपल्याकडे वेळ नसतो, आपण बाहेरनं आणून सुद्धा टाकू शकलो असतो.
हो. नाही.
असा विचार केला असता आपण.
नाही, सुरुवातीच्या काळामध्ये ना मला बाहेरून आणणं आणि माझ्या मागे इतर जे व्याप होते त्याच्यात मला बाहेरून आणून तेवढ्या बागेकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता.
हं, हं. हं, हं.
मग मी जमतील तशी झाडं लावली, जमेल तसं त्यांना फक्त पाणी देऊन जगवलं आणि मग ती झाडंच मला भरभरून हा खजिना द्यायला लागली.
हं. बरं, बरं. नक्कीच, नक्कीच.
झाडातून पडलेला पाला पाचोळा, काटक्या, हे आता ह्याचं शेवग्याच देखील काटक्या खूप कुचक्या असतात, त्या अशा तोडून टाकल्या की त्याचं पटकन खत होतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. कुचके असतात. हो. कुजून जातात. हं, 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 हं.
आणि पालापाचोळा तर खूपच पडतो, म्हणजे मला तो आवरता आवरत नाही इतका पालापाचोळा पडतो.
खूपच. हां, हां, हां.
अशी हो, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
म्हणजे तुमच्यासाठी तर ही संपत्तीच आहे तसं बघितलं तर. नक्कीच जैविक खत हा जो प्रकार आपण पाहतोय अत्यंत साधा एका बॅरलमध्ये घेऊन मॅडमनी तयार केलेला आहे आणि त्यांच्याच बगीचेमध्ये जी काही फुलांची झाडं आहेत, फळांची झाडं आहेत, एकूणच सगळ्या प्रकारची झाडांना, रोपांना ते हा जो खजिना आहे त्यांचा तो वापरतात त्यासाठी आणि त्यामुळंच एवढी सुंदर बहरलेली बाग तुम्हाला आज इथे पाहायला मिळते. मॅडम, इथं काही माठ मला दिसत आहेत आणि काही करवंटं सुद्धा तुम्ही इथं टाकलेली आहेत नारळाची. तर हा सुद्धा काय प्रकार आहे का खताचा? काय नेमकं आहे?
जे जैविक आहे ते सगळं खत होतं त्याचं, मग त्यामुळे करवंट्याही होतं.
बर बर. हं.
ह्याच्यामध्ये कोळी टाकल्या त्या आंब्याच्या, फक्त त्याला वेळ लागतो खूप, त्यामुळे करवंट्या हां हां, तर ते मी वेगळं माठात टाकते, त्याच्यातही विरजण म्हणून थोडं डिकम्पोस्टिंग टाकते.
बर बर. बर. हं. थोडासा हार्ड असल्यामुळे. हां. बर बर बर.
आणि त्या करवंट्या फोडून घातल्या तर अजून लवकर होतं, पण एक 2-3 वर्षात त्याचं पण खत होऊन जातं.
बर. त्याचं पण होतं आणि उत्कृष्टरित्या चांगलं एक खत आपल्याला इथं पाहायला मिळतं.
हो हो. आणि हे बघाल तर हे 1.5 वर्षापूर्वीचं कोळी आहे.
बर बर बर.
ते कोळी मागच्या वर्षी काढल्या माठातनं, तर त्या कोळी आता थोड्याच शिल्लक आहेत, कोळी आणि कणसं, तर त्याचा आता भुगा होतोय.
हं, हं, हं. बर बर.
हे बघा कणीस आहे, भुगा झाला आणि त्याचं काळभोर खत झालं आहे.
हं, हं, हं. हां, हां, हां. खत झालेलं आहे.
आता हे मी खताचेच ह्याच्यात वर टाकणार की ते खालचं बराबर, म्हणजे शेवटच्या थराला हे टाकलं की मधला सगळा थर हे होऊन जाईल
हं, हं, हं. हं, हं. कुठल्याही पद्धतीचं जैविक जे तुमच्याकडे आहे ते सगळं तुम्ही खतामध्ये वापर करताय.
सगळं सगळं. त्यामुळे माझ्या फळांना चवही इतकी सुंदर असते अगदी.
नक्कीच. कारण आपण आता सध्या बघतो रासायनिक खतांचा एवढा वापर जास्त वाढलेला आहे, त्याच्यामुळं त्याची क्वालिटी कुठे ना कुठेतरी कमी झाली आहे.
हो. नाही नाही, बरोबर.
पण अशा माध्यमातून जर जैविक खतांचा आपण आपल्या घरातच जो कचरा असतो, जे काय फळभाज्या असतील, भाजीपाला असतील, याचा बराच कचरा असतो आपल्याकडे, पण आपण त्याचा व्यवस्थित वापरच करत नाही.
हो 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 हो. पावसाळा हिवाळा तर इतक्या भाज्या येतात बाजारात आणि ते पालेभाज्या 2-2 जुड्या निवडल्या की त्याचा एवढा कचरा, तो खूपच उपयोगाला येतो.
हो, हो. हं. कचरा होतो. हो. म्हणजे आपल्या आपल्या म्हणजे हं.
आणि तो पटकन, तुम्हाला आठवत असेल तर मोदींनी एकदा एका मन की बातमध्ये सांगितलं होतं, आपले पंतप्रधान, की तुम्ही झाडांच्या कडेला त्या झाडांना उष्णता जाणवायला नको म्हणून कापून पानं टाका, कचरा जेवढा त्याच्या बुंध्याशी ठेवाल खाली जमीन गारवा राहील त्याला.
बर, बर. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. असेल. हां. हं, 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 हं.
तसं मग प्रयोग करायचे आपण पण काहीतरी.
नक्कीच. म्हणजे मॅडमनी जसं मोठ्या प्रमाणात केलेलं आहे तसंच करायला पाहिजे असं काही हरकत नाही.
नाही नाही, आपण छोट्या माठात, छोट्या बादल्यांमध्ये.
तुमच्या हो, अगदी. मध्ये सुद्धा तुम्ही आता मॅडमनी या डब्यामध्ये सुद्धा केलेलं आहे, कोईंसाठी केलेलं आहे, माठामध्ये केलेलं आहे.
अगदी अगदी.
असे वेगवेगळे प्रयोग तुम्ही तुमच्याच घरातल्या जे काही 2-4 झाडं असतील त्या झाडांसाठी तुम्हाला जैविक खत जर तुम्ही
हो हो. अगदी अगदी. डेरा तर जुना झाला की पाणी गार होत नाही त्याच्यामध्ये, मग त्याचा वापर केला की त्या खतासाठी मात्र गारवा मिळतो आतमध्ये.
हो, हो, हो. गारवा मिळतो. आणि आपण पाहतोय.
हे पण कांद्याचं पाणी केलंय.
बर, कांद्याचं पाणी.
हां, रोजचा कांदा असतो ना आपण स्वयंपाकघरात वापरतो, त्याची आणि लसणाची सालं आहेत आणि ती त्या पिशवीत घालून पाण्यात बुडवलीत.
बर. हो, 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 हो. हं, हं. बर.
एक 2-3 दिवस हे केलं आणि ते पाणी जर झाडांना घातलं तर फुलं खूप येतात.
हं. बर, बर.
हां, त्या झाडांना.
हा एक वेगळाच विषय मी आता सध्या ऐकतोय मॅडम.
हो, आणि तशीच केळीची पण सालं जर दुसऱ्या ह्याच्यात अशी टाकली ती, हां, त्याचंही पाणी जर टाकलं तर त्यामुळे फुलं खूप छान येतात.
बर, त्याचंही पाणी. हां. बर. छान आहे. अरे वा, क्या बात आहे.
हां.
म्हणजे एक घरातले अगदी छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत आपण नेहमी पाहत असतो खरं तर सहज फेकून देतो आणि कचराचा काहीच वापर करत नाही.
हो, असं सहज फेकून देतात त्याचा.
आणि आता हल्ली आपण पाहत असतो की ओला कचरा वेगळीकडे करा, सुका कचरा वेगळीकडे करा, असं वारंवार सांगून देखील.
हो हो. मुळात आपण केलेला कचरा दुसऱ्याने का साफ करायचा, हा माझा पहिला प्रश्न आहे.
हां. बरोबर. खरं आहे.
आपण कचरा केला त्याची सफाई आपणच केली पाहिजे.
आपणच केली पाहिजे.
मग त्यातल्या त्यात आपण प्लास्टिक म्हणा, पुठ्ठे याची नाही करू शकत, ते आपण रद्दीवाल्याला द्यावेत.
हं, हं. हं.
आणि ज्याचा आपण करू शकतो काही विनियोग वेगळा, त्याचा आपण खत करावं आणि ते आपणच वापरावं.
हं, हं. हं. वापरा. नक्कीच. खूप सुंदर संकल्पना तुम्ही मांडलेली आहे मॅडम.
आपला कचरा आपण स्वच्छ करायचा हा महत्त्वाचा मुद्दा.
नक्कीच मॅडम.
<laughs>
संपूर्ण महाराष्ट्रभर जी लोकं आहेत त्यांना काय संदेश द्याल मॅडम? हे पर्यावरणवादी दृष्टिकोन ठेवून तुम्ही जो प्रयत्न करताय सध्या जैविक खताच्या माध्यमातून जी बाग फुलवलेली आहे, अशा पद्धतीचे प्रयोग वारंवार होत गेले पाहिजेत.
होय.
आणि आता सगळ्याच जणांकडे वेळ आहे, थोडाफार का होईना पण वेळ आहे, त्याचा कुठेतरी कुठे चांगला उपयोग व्हायला पाहिजे. काय सांगाल जाता जाता?
काही नाही, प्रत्येकाने आपापल्या घरातल्या कचऱ्याचा निचरा आपल्याच घरात करायचा, घंटागाडीला द्यायचं नाही.
हं. हं.
असं जर केलं, आता माझ्या घरातला 85% कचरा मी बागेतच मुरवते, त्याचं खत करते.
बरोबर. हं. हं.
येऊन जाऊन 15% कधी कागद असतो, कधी इतर काही असतं, काही काचेचं असतं, औषधांचे रॅपर, अशा गोष्टी.
हं. हं.
म्हणजे एक 10 ते 15% कचरा फक्त घंटागाडीला हा महिन्यातून एकदाच जातो, एक बादली महिन्यातून एकदा.
हं, हं. बरं. फक्त महिन्यातनं एक बादली. बरं.
बाकी सगळा कचरा माझा, मला मेहनत पडते पण बाकी सगळा कचरा.
हं.
आणि असं सगळ्यांनी करावं. एक तर सगळ्यांनी पहिली झाडं लावावीत.
हं, हं.
पर्यावरणाचा विचार केला तर आपल्याला प्राणवायूची गरज आहे खूप.
हं, हं.
आता सध्या लॉकडाऊनमध्ये सगळ्या गाड्या बंद होत्या, बाहेर धूर नव्हता, धुराळा नव्हता, शुद्ध हवा मिळत होती.
हो, खरं. हं. <chuckles>
तर माझ्यासाठी प्राणवायू मी स्वतः तयार केला पाहिजे.
नक्कीच, नक्कीच. हो, खूप मोठा प्रश्न तुम्ही सगळ्यांसमोर मांडलात की नक्कीच मॅडम.
असं, हां, असा प्रत्येकाने विचार करावा की माझ्यासाठी जो प्राणवायू लागतो, मी निदान 2-3 तरी मोठी झाडं लावली पाहिजे.
लावली पाहिजे.
दुसरं अजून काय होतं, झाड तुमचं 15 फुटाच्या वर गेलं की ते पावसाळ्याच्या दिवसात ढगांना आकर्षित करतं, मग ते त्यामुळे ढग जमतात, जास्त जास्त पर्जन्यमान होतं.
हं. हं, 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 हं. बरं. हं.
त्याचाही उपयोग होतो आपल्याला.
त्याचाही उपयोग होतो.
आणि खताचा तर होतोच होतो, ते तर अगदी सगळ्यात महत्त्वाचं आहे.
होतोच, होतोच. हं.
माझा कचरा मी साफ करेल.
करेल.
आठवड्यातनं एकदाच घंटागाडी येऊ शकेल, गरजच नाही रोज यायची.
हं, हं, हं. नाही. बरोबर. शेवटी मॅडमनी खूप सुंदर सांगितलेलं आहे, जे भारताचं भविष्य आहेत, म्हणजे जी मुलं आहेत, जे युवक आहेत, ते सध्या या गोष्टीकडे वळले पाहिजेत. घरामध्ये किमान दिवसातून 1 तास जरी त्यांनी दिला तर नक्कीच घराबाजूचा, त्यांचा आजूबाजूचा जो पडलेला कचरा आहे, त्या कचऱ्याचा विनियोग जर त्यांनी चांगल्या पद्धतीने केला तर नक्कीच स्वतःसाठी प्राणवायू ते तयार करू शकतील. एक आरोग्यदायी वातावरण घराच्या आजूबाजूला ते तयार करू शकतील आणि एकूणच फक्त सोलापूरचंच नव्हे, महाराष्ट्राचं नव्हे, भारताचं नव्हे, तर जगाचं जे संतुलन आहे जे पर्यावरणाचं सध्या ते बिघडलेलं आहे, ते कुठेतरी त्याचा समतोल राखण्यासाठी जो प्रयत्न आहे ते आपल्या हातात आहे, त्या भविष्याच्या हातात आहे.
कुठेही कुठेही
तेच म्हणजे आपण सगळे यंग लोकं आणि जे लहान मुलं आहेत त्यांच्याकडे. त्यामुळे आतापासूनही जर आपण सवय लावून घेतली तर नक्कीच येणारा जो भविष्य आहे तो आपलं अनुकरण करेल आणि पुढे कुठल्याही प्रकारचं जो प्रदूषण आपण म्हणतोय त्याला कुठे ना कुठेतरी आळा बसेल. आणखी एक जाता जाता फक्त आपले व्ह्युअर्स जर कोण असतील, कोणी आलं, त्यांना आवडलं हे आणि त्यांना जर काय करायचं असेल तर तुम्ही मार्गदर्शन कराल का मॅडम?
हे असेल. नक्की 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 नक्की.
मॅडमला तर उलट खरं तर आनंद होईल असं जर कुठं अजून बाहेर कुठे होणार असेल तर. आणि खूप सुंदररित्या हा खत तयार होतो आणि या खताचा वापर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला करता येईल. घरच्या घरी तयार केलेलं एक जैविक खत, आपल्या आजूबाजूला असलेली झाडं झुडपं असतील, जे काही तुमची फळांची झाडं असतील, फुलांची झाडं असतील, जे काही बाग असेल छोटीशी, त्याला तुम्ही वापर करू शकता आणि ती चांगल्या पद्धतीनं जगवू शकता. तर हा एक खूप सुंदर मूलमंत्र मीना मॅडमनी दिलेला आहे आपल्याला, तेव्हा याचा जरूर प्रयोग तुम्ही नक्की करायला हरकत नाही आहे. आणि Positive Stories मध्ये त्यांनी आज आपल्याला वेळ दिला त्याबद्दल मी मनपूर्वक धन्यवाद मानतो मॅडम. पुन्हा आपण भेटणारच आहोत एक नवीन विषय घेऊन, पॉझिटिव्ह स्टोरी घेऊन. तोपर्यंत मी आपला होस्ट कम दोस्त विनायक तुमची रजा घेतोय. नमस्कार.